जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संघटनेच्या वतीने खुटघर येथील कल्पना रिव्हर विला येथे पत्रकार संवाद व स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात पत्रकारांशी जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी दिलखुलास संवाद साधला. त्यात त्यांनी आगामी लोकसभा निवडणूक भिवंडी लोकसभेतून लढवण्याचा निर्धार देखील व्यक्त केला. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संघटना ही गेल्या चौदा वर्षापासून पालघरसह संपूर्ण कोकण प्रांतात कोणतीही देणगी न घेता स्वकमाईतून सामाजिक व शैक्षणिक का क्षेत्रात काम करीत आहे. पत्रकारांच्या खोचक प्रश्नांना दिलखुलास उत्तर देत असताना येत्या लोकसभा निवडणुकीत भिवंडी लोकसभेतून निवडणूक लढवण्याचा निर्धार देखील निलेश सांबरे यांनी यावेळी व्यक्त केला.
शहापूर तालुका पत्रकार संवाद कार्यक्रम आणि स्नेहभोजन जिजाऊ संस्थेच्या वतीने आज आयोजित करण्यात आलं होतं. आपण मनमुराद संवाद पत्रकारांशी साधला, काय सांगाल?
नमस्कार. पहिल्यांदा सर्व पत्रकार महोदयांना विनंती केली का पहिल्यांदा आपल्याला आपल्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. आपल्याला आज कोणी पण येतो, आपले घंटा वाजवून जातो, त्याला कारण कारण आहे मुख्य शिक्षण. तर शिक्षणाबाबत आपण स्वतःनी प्रथमतः आपल्या कुटुंबातील मुलांच्या शिक्षणाबाबत काळजी घ्यायची आहे. आजूबाजूच्या गावातील ज्याला आईवडील नाही त्या मुलालाही आपल्याला चांगलं उच्च शिक्षण द्यायचं आहे, ज्याला वडील नाही त्यालाही द्यायचं आहे. त्याचप्रमाणे ज्याला आईवडील नाही, मुलबाळ नाही, त्या आईबाबांनाही तुम्हा आम्हाला सांभाळायचं आहे. जिथे जिथे अडचण येईल तिथे तिथे जिजाऊ आपल्याबरोबर असेल. त्याचबरोबर त्यांना एक उदाहरण दिलं परवाचंच भिवंडी तालुक्यातलं, का एका रुग्णाला आगी आग लागली होती, जळाला होता तो, बर्न हॉस्पिटलला वाशी ऐरोलीला ॲडमिट होते. अठरा लाखाचं कोटेशन होतं, परंतु ते माझ्यापर्यंत पोहोचल्यामुळे त्याचं संपूर्ण बिल माफ करण्यात आलं. फक्त मेडिकलचं जेवढे लागतील औषधोपचार तेवढीच व्यवस्था झाली. तर अशा प्रकारे आपल्यात जर संवाद राहिला, आपल्याला माहिती राहिली, त्यांना त्याबरोबर झडपोलीच्या रुग्णालयाची माहिती दिली का अगदी सहा किलो पोटात गाठ असणारी बाई जी का मावशी होत्या त्यांचंही ऑपरेशन करून यशस्वीरित्या त्यांनाही बाहेर बाहेर काढण्यात आलं. साठ साठ टक्के जळालेले पेशंटही झडपोलीच्या रुग्णालयातून व्यवस्थित बरे करण्यात आले. तर आपल्याला आपला माणूस वाचवायचा आहे. पत्रकारिता करत असताना अनेक अडचणी समोर येतात, परंतु त्या अडचणींना सर्वांना आपल्याला एकत्रित राहून पार पाडायचं आहे. आणि आजच्या मीटिंगचा दुसरा उद्देश हा होता महत्त्वाचा का गेले अनेक वर्ष शहापूर तालुक्यातील पत्रकार महोदय जिजाऊच्या सर्व बातम्या चुका असल्या तरी कान धरून विचारत होते आणि चांगल्या बातम्यांनाही चांगल्या प्रमा प्रमाणात प्रतिनिधित्व देत होते. तर आपण बघतो इतर तालुक्यात फक्त चुका दाखवण्याचं काम पत्रकार करतात, परंतु शहापूरमधील पत्रकार हे चांगल्या गुणांना अगदी मेडिकल कॅम्पलाही चांगल्या प्रकारे प्रसिद्धी देतो. छोट्या छोट्या कार्यक्रम जिजाऊचे होतात त्यालाही चांगल्या प्रकारे निरपेक्षपणे मदत करत होते. त्यामुळे आजचा हा ज जनसंवाद लावला होता. त्यामध्ये अनेक अडचणी होत्या, ज्या जनमानसाच्या अडचणी होत्या, त्या अडचणी पत्रकार महोदयांनी मांडल्या. का उद्या शहापूर सापगाव रस्ता किंवा पी एम पंतप्रधान ग्राम सडक योजनेचे अनेक रस्ते किंवा छोटे छोटे टेंडर भरणे, ते या सर्व प्रश्नांचे व्यवस्थित त्यांना समाधानकारक उत्तरे देण्यात आलेली आहेत. आणि यापुढे आपल्याला आपला शहापूरचा मा-, माणूस हा उद्या गोडाऊनला दहा हजार रुपयात पडघ्याला कामाला जाण्यापेक्षा त्याला इथल्या इथे कसा रोजगार उपलब्ध करता येईल यासाठी आपण दोघंजणं हातात हात घेऊन काम करू सकारात्मक. समाजाच्या सर्व दुर्बलांच्या आरोग्याची आणि सर्व हुशार विद्यार्थ्यांच्या कलागुणांना नाव देण्यासाठी शिक्षणाची जबाबदारी तुम्ही आम्ही एकत्रितपणे घेऊ. त्यांना दोऱ्याचा पाडा इथल्या, अ, आपल्या हॉस्पिटलच्या कामाच्या बाबत काय अडचणी त्याही सांगण्यात आल्या. सी बी एस ई स्कूलचं काम कुठपर्यंत आलं तेही सांगण्यात आलं. झडपुलीसारखंच शंभर टक्के युनिट इथे सी बी एस ई स्कूलचं होईल आणि हॉस्पिटल दोनशे बेडेड कॅन्सरचं हॉस्पिटल इथे इथे होईल दोऱ्याचा पाडा इथे, आणि शंभर बेडेड अदर हॉस्पिटल होईल. काय आपल्या तालुक्यातील कुठलाच रुग्ण हा उद्याला भिवंडीच्या ट्रॅफिकमध्ये न अडकता आपला कुठलाही बांधव किंवा ताई मरण पावणार नाही याची आपण काळजी घेऊ. जसं शहापूरच्या सरकारी दवाखान्यात दर दहा पंधरा दिवसांनी एक डिलिव्हरीला जात असताना ताई आणि बाळ मरण पावते, ते हे चित्र सगळं तुम्हा आम्हाला बदलायचं आहे. आपल्याला आपल्या घरातली बहीण आहे समजून ती सेवा करायची, त्या दृष्टीने आजचा संवादाचा कार्यक्रम करण्यात आला. त्यामध्ये अनेक गोष्टींना प्रश्न पत्रकार महोदयांनी विचारले, त्या सर्व प्रश्नांना सकारात्मक उत्तरं दिली. का उद्या लोकप्रतिनिधी जर ज्या घटनेने दिलेल्या अधिकाराप्रमाणे काम जर केले नाही, दहा दहा लाखाच्या कामामध्येही जर ते वसुली करत असतील तर त्यांना कुठेतरी चाप लावला पाहिजे, नवीन लोकांना संधी दिली पाहिजे. त्या दृष्टीने समाज जर सांगेल तर आमची निवडणुकीला तयारी आहे लोकसभेला.